16 जानेवारी रोजी वेंगुर्ला नगरपरिषद हद्दीतील कॅम्प गवळीवाडा येथील स्थानिक रहिवाशांना प्रति कुटुंब 1,500 स्क्वेअर फूट जमीन विनामूल्य देण्याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर करावा, अशी सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. वेंगुर्ला नगर परिषद हद्दीतील कॅम्प गवळीवाडा येथील स्थानिक रहिवाशांच्या कब्जा भोग्यातील जमिनीसंदर्भात महसूल मंत्र्यांच्या दालनामध्ये बैठक झाली आहे. यावेळेस आमदार दीपक केसरकर, महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार, सहसचिव अजित देशमुख उपस्थित होते तर सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी अनिल पाटील हे दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीत सहभागी झाले होते. महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले, मौजे वेंगुर्ला येथील शासकीय जमिनींमध्ये 1905 वर्षांपूर्वीपासून गवळ्यांची वसाहत आहे. गवळीवाडा येथील रहिवाशी ब्रिटिश कालापासून या जागेचा वापर करत आहे. जमिनीवर अतिक्रमण केले नसल्याबाबत व ब्रिटिशांनी सेवेकरिता वास्तव्यासाठी विनामूल्य जमिनी दिल्या असल्याने वहिवटीखालील असणारी घरं व इतर जमिनी विनामूल्य मिळवण्याची मागणी संबंधित रहिवाशांनी केली आहे. त्यानुसार गवळीवाडा येथील रहिवाशांना प्रति कुटुंब 1,500 स्क्वेअर फूट जमीन विनामूल्य देण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळात सादर करा. ज्या रहिवाशांच्या ताब्यात 1,500 स्क्वेअर फूटपेक्षा अधिक जमीन आहे, याबाबत जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी 1980च्या रेडी रेकनर दरानुसार संबंधितांकडून रक्कम घेण्याचा प्रस्ताव शासनास सादर करावा, अशा सूचना बावनकुळे यांनी दिल्या आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.